जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने खामगाव व शेगाव तालुक्यातील महिलांसाठी आयोजित तीळसंक्रांत महोत्सव 2024 निमित्त दिनांक 17 जानेवारी रोजी स्थानिक कोल्हटकर स्मारक मंदिर येथे सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत एक संकल्प स्त्री पुरुष समानतेचा उडान महिला सक्षमीकरण या विषयावर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अपर पोलीस अधीक्षक खामगाव अशोक थोरात हे होते. याप्रसंगी डॉक्टर छायाताई दिलीपराव महाले यवतमाळ, ज्येष्ठ विचारवंत अकोला मोहम्मदी बेगम परवेज इक्बाल अकोला, मॅडम साक्षी सुनील कडासने, मॅडम गौरी अशोक थोरात, वैशाली विनोद ठाकरे, छायाताई राजगुरू, सीमा देशमुख, बालविकास प्रकल्प अधिकारी बुलढाणा डॉक्टर मंगला पांचाळ, सपकाळे साहेब, सुमेघ तायडे उपस्थित होते व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी मान्यवरांचा शाल, पुष्पगुच्छ व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. आपल्या प्रास्ताविकात DYSP Vinod Thackeray यांनी आपल्या संकल्पना मांडली. यावेळी मान्यवरांनीही महिला सक्षमीकरणावर उत्कृष्ट विचार मांडले. याशिवाय जिल्ह्यातील शासकीय विभागामार्फत महिलांसाठी शासनाकडून देण्यात येणाऱ्या योजनांची माहिती देण्यात आली. दरम्यान मोनाली चंद्रहर्ष जाधव, खामगावच्या पहिल्या महिला ST बस चालक स्नेहा शिवाजी खुळे, ज्ञानेश्वरी दरबारसिंह जाधव सुटाळा, त्रुटी शिवशंकर आटोळे खामगाव, मोनिका राजेश पनपालिया खामगाव, अक्षदा रामधन गवळी बुलढाणा ग्रामीण पोलीस हवालदारांची मुलगी अशा 6 महिलांचा शाल, प्रशस्तीपत्र, स्मृतिचिन्ह, पुष्पबुके देऊन सत्कार करण्यात आला. अध्यक्षीय भाषणात अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांनी भारतात स्त्रियांचा शिक्षण घेण्याचा कल कमी होत चाललेला आहे आणि मुलींच्या शिक्षणाचे महत्त्व दिवसेंदिवस कमी होत असल्याची चिंता व्यक्त केली. कार्यक्रमाचे संचालन आशा लहाने मॅडम यांनी केले, तर आभार प्रदर्शन शेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर यांनी केले. कार्यक्रमाचे नियोजन उत्तम प्रकारे करण्यात आले होते व चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.